घरभर झालेला पसारा आवरताना तिचं नेहमीसारखं बडबड करणं सुरूच होतं. नुसती तनतन, सगळा जीव त्या स्वच्छतेत अडकलेला. पोरं नवरा कंटाळून जायचे हिच्या या वागण्याला. त्या स्वच्छतेच्या पायी सगळ्यांना गरम खाणं पिणं देणं म्हणजे कटकट वाटायची तिला. एकदा सगळा स्वयंपाक धोपटून ती नुसती त्या निर्जीव गोष्टीत अडकायची. सासूबाई नेहमी म्हणायच्या, अगं कामापुढची स्वच्छता महत्वाची आहे, पण त्याहीपेक्षा अन्नपूर्णेसारखं गरम ताजं अन्न खाऊन घालावं ग. लेकराचं नवऱ्याला इतका दमून भागून येतो तो, आणि तू त्याला सकाळी सातला केलेल्या पोळ्याच वाढते. यावर तिचा वाद घालत बसणं. मग दोन दिवस अबोला या सगळ्या गोष्टींना तो कंटाळून गेला होता. आणि सासूबाईच्या लक्षात आलं होतं, समोरच्याला वाद घालण्यात काही अर्थ नाही. बऱ्याच बायकांना घरदार टापटीप ठेवण्यात फार इंटरेस्ट असतो आणि त्या पुढे स्वयंपाक हे कंटाळवाण काम. खरं तर माणसांची सगळी धावपळ पोटासाठीच. सकस ताज अन्न मिळालं तर मनही छान प्रसन्न आणि शरीरही. पण हिला ऐकायचंच नाही तर बोलून काय उपयोग, म्हणून त्या परीने करायच्या आणि बाकी सोडून द्यायच्या. पण या दोन दिवसात काय घडलं होतं कोणास ठाऊक. दोन्ही वेळेस गरम अन्न बनत होतं, घरात आवश्यकता स्वच्छता होत होती, त्यामुळे तिची ओढाताण होत नव्हती आणि दोन्ही वेळेस छान ताजं अन्न मिळाल्याने सगळे तृप्त होते. शेवटी आज त्यांनी जरा वेळ काढून विचारलं तिला, काय मॅडम, आम्ही एवढं समजत राहिलो तरी नाही लक्षात आलं, आणि आता कोण गुरु मिळाला हा बदल घडवायला? ती हसली आणि म्हणाली, तसंच समज गुरुच मिळाला. परवा दिवाळीला उरलेला फराळ देऊन टाकावं म्हणून ती रस्त्यापलीकडे फुटपाथवर ती प्लॅस्टिकचा आडोसा केलेली झोपडी आहे ना, तिथे गेले होते. तिथलं दृश्य पाहून तर मन नतमस्तक झालं माझं. अरे ती बाई कमरेपासून अधू आहे, त्या माणसाला एक पाय नाही, तो फुगे विकतो. तो निघण्याच्या तर ती बाई त्याला गरम भाकरी करून वाढत होती. दोघांच्या चेहऱ्यावर कुठलाच राग नाही. ती खडतड खडतड सगळं काम करत होती. झोपडी अगदी प्रसन्न. त्याची ती अपंगाची सायकल त्याला फुगे फुगवून लावलेली. पलीकडे एक पोरगा फुगे फुगवत होता. त्याला म्हणाली, गरम गरम खाऊन घे, मग दिवसभर काही नाही खाल्लं तरी चालतं. त्यालाही गरम भाकरी वाढली. मी बघत होते सगळं. तेवढ्यात माझ्याकडे लक्ष गेलं पटकन. आली खडतड बाहेर उरलेले फराळाचे दिलं. तर म्हणाली, बाई तुम्ही दिलत पण आता हे खाण्यायोग्य नाही, खूप शिळं झालंय, पण माझ्या कामाचं आहे. तो मागचा ड्रम आहे ना, त्यात टाकते. मग आम्हाला गॅस मिळतो, त्यातून लय बायका शिळं आणून देतात. पण बाई दोन वेळचं गरम खाणं एवढं कमावतो आणि देवाने पाय नाही दिले तरी हात आहे ना, लेकराला आणि नवऱ्याला गरम खाऊन घालते. बुद्धीचे मनाचे मार्ग शेवटी पोटातूनच जातात ना. पण बाई बायकांनी दिलेलं अन्न फेकत नाही. मी पोरांना शिकवून मास्तरीची डोकं लावून तो बायोगॅस बनवलाय. शिळ्या अन्नावर खटक्यावर चालतोय तो. थोडा खर्च लागला पण काय नाही, मनी सोन्याचे. मग म्हटलं सोन्यासारखा जोडीदार आहे ना, मग मोडून करूनच बायोगॅस. माझी चुकीची कटकट गेली आणि मला गॅस मिळाला. चला येऊ द्या ना यांना फुगे. मला प्रकर्षाने जाणवत किती ते समाधान तिच्या वागण्यात. गरीब म्हणून मिळणाऱ्या शिळ्या अन्नाचा वापर करण्यासाठी असलेली ती कल्पकता आणि मुख्य म्हणजे आपल्या घरच्यांना गरम अन्न खाऊन घालण्याची तयारी देखील अपगतन असून आणि आपण मात्र दग धाक असून फक्त निर्जीव वस्तूत गुंतलेलो. कंटाळा येतो म्हणून सकाळची धापलेली पोळ्यांची चळत आली. डोळ्यापुढे तुमचे जेवताना वैतागलेले चेहरे आले समोर. आणि मग ठरवलं मनाने दोन्ही वेळेस गरम जेवण बनवायचंच कुटुंबासाठी. त्याने तिचा हातात हात घेतला आणि म्हणाला thanks. ती म्हणाली असं नाही, मला बायोगॅस बनवायला मदत करा. मगच तो हसला, म्हणाला नक्कीच, फक्त त्यात टाकायला परत शिळं अन्न स्पेशली करू नकोस. ती म्हणाली छे, ओला कचरा माझ्या डस्टबिनलाच टाका असं सांगितलंय. मी अपार्टमेंटमध्ये आपला श्वास फुगवण्यात भरपूर विकणाऱ्या कुटुंबांसाठी त्याचे हात मनोमन जुळून आले. शिक्षणाचा अभ्यास असून पैसा नसून समाधानाच्या आणि कल्पनेच्या जगण्याला तो नतमस्तक झाला.